नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी दिशा अकॅडमी या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे यासाठी की आजचा जो विषय, जे मराठी भाषा शिका म्हणणारी माणसं ही आपले स्वतःच्या समाजाची मुले फॉरेनला शिकवण्यासाठी पाठवतात आणि आपल्याला सांगतात की फक्त आपली जी प्रादेशिक भाषा आहे तीच भाषा शिका. तर मग या ठिकाणी आपण ही समजदारी घेणं महत्त्वाची आहे की असं समजायचं की ज्या ठिकाणी शिक्षणाचा अभाव असतो त्या ठिकाणी जे लोक असतात की आपल्याला गुमराह करत असतात आणि आपल्याला त्याच प्रदेशामधली भाषा शिकायची, म्हणजे तुम्हाला बाकीच्या राज्यांची भाषासुद्धा काय आहे ती माहिती म्हणायला नको आणि त्या लोकांशी संवाद संबंध नको आणि संवाद साधायला सुद्धा नको. जिथं आहे तिथंच राहा. म्हणजे याचा अर्थ काय होतो, ठेवली अनंतिया तशीच राहावे, चित्त असू द्यावे समाधान. हे तुकाराम, संत तुकाराम महाराजच्या नावावर डुप्लिकेट असलेला एक अभंगाची ओळ आहे असं म्हणायला काही हरकत नाही. संत तुकाराम महाराजांनी जो दारिद्र्याच्या खाईमध्ये समाज लोळत होता त्यांना कीर्तन किंवा प्रबोधनाच्या माध्यमातून वर नेण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु संत तुकाराम महाराज आहे का? संत तुकाराम महाराज या गुरु हे जे गुरु आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि मा जिजाऊ या दोन गुरुमुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले हे आपल्याला माहिती पाहिजे. मग यांनी इथून सुरुवात आपण अलीकडच्या काळापासून बघून घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर जगाचं विश्वाचं नॉलेज आपल्याला पाहिजेतच, त्याच्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. जर आपण मराठी भाषेपर्यंतच मर्यादित राहिलो तर आपल्याला हिंदी भाषा माहिती नसेल तर आपल्याला भारतामध्ये प्रवेश करताना त्या ठिकाणी भाषिक अडथळा येतो, आपण विविध लोकांशी संवाद साधू शकत नाही. त्याचप्रमाणे बाहेरच्या देशामध्ये जायचं असेल तर इंग्रजी भाषा शिकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण इंग्रजी भाषा ही विश्वाची भाषा आहे हे ध्यानात घ्यायचं आहे. आणि आपली जी भारताची भाषा हिंदी भाषा आहे त्याच्यामुळे भारतात संवाद साधायचा तर हिंदी भाषा आणि जगामध्ये संवाद साधायचा असेल तर इंग्रजी भाषा शिकणं महत्त्वाचे आहे. म्हणून जे काही मधात जे उठ सुटून असतात तर त्यांचं मनावर बिलकुल घ्यायचं नाही. आपण काय करायचं, आपली मुलं शिकवायची, फॉरेनमध्ये गेली पाहिजे, जगामध्ये त्यांना विश्वाचं नॉलेज मिळालं पाहिजे, तरच त्या ठिकाणी आपण पुढे जाऊ शकतो. म्हणून जे ज्या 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 प्रदेशामध्ये आहे त्या त्या प्रदेशामध्ये गुमराह करणारे लोक सोडलेले असतात, कारण इतर दे राज्याशी इतर देशाशी संपर्क न येण्यासाठी. म्हणून या ठिकाणी आपण त्यांचे अंधभक्त न बनता आपण काय करायचं असतं, पुढं जायचं असतं. आणि पुढं जाण्यासाठी आपल्याला मराठी भाषासोबत हिंदी भाषा ही सुद्धा चांगल्या प्रकारे यायला हवी, त्याच्यानंतर इंग्रजी भाषासुद्धा चांगली यायला हवी. तेव्हा आपण जगामध्ये कुठेही गेलो तर आपल्या मुलांनासुद्धा प्रॉब्लेम येत नाही, आपल्यालासुद्धा प्रॉब्लेम येत नाही. तर हे लक्षात घ्यायचं आहे. जे काय भाषिक वाद तयार होतो त्याच्यातून प्रादेशिक वाद तयार होतात, त्याच्यामध्ये भाषिकमध्ये सुद्धा जागोजागी जी भाषा असेल, म्हणजे कोकणी भाषा असेल, त्या ठिकाणी खानदेशी भाषा असेल, वऱ्हाडी भाषा असेल, तर इथपर्यंत आपण जर तर यांच्यामध्ये सुद्धा वाद तयार होतो. त्यानंतर जातीवाद तर तुम्हाला माहिती आहे कसा बोकाळलेला आहे आपल्या देशामध्ये. पण या ठिकाणी काय ब्राह्मणांना ज्या जाती निर्माण केलेल्या आहे तर त्या त्यांच्या हितासाठी केलेल्या आहे. जो भाषिक वाद सुद्धा तयार केला जातो तो त्यांच्या हितासाठी तयार केला जातो. म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपल्या मुलाला इंग्रजी भाषा, हिंदी भाषा चांगल्या प्र प्रकारे अवगत व्हायला पाहिजे आणि चांगल्या प्रकारे शिक्षण द्या, तर त्याच्याशिवाय आपण पुढे जाऊ शकणार नाही. कारण आपले मुलं हे कुठं शासनामध्ये आणि प्रशासनामध्ये गेले पाहिजेत, नुसती शेती सा शेती सांभाळली पाहिजेत किंवा लोकांच्या रोजानं गेले पाहिजे, महिन्यानं सालानं राहिले पाहिजेत, ह्या गोष्टी बिलकुल करू नका. तुम्हाला ते रोजानं जाणं सोडा, कोणाच्या महिन्या सालानं राहणं सोडा, तुम्हाला या ठिकाणी शासन आणि प्रशासन हे दोन मार्ग चांगल्या प्रकारे उपलब्ध करून दिलेले आहे. शासन मग शासन कोणतं, ज्या ठिकाणी सरकार असतं, मग सरपंचापासून पंतप्रधानापर्यंत जे प्रशासन असतं तर मग साधे खाली शिपायापासून राष्ट्रपतीपर्यंत असतं. म्हणजे ज्याच्यामध्ये नोकरवर्ग असतो, म्हणजे कर्मचारी अधिकारी असतात, ते प्रशासन असतं आणि शासनामध्ये सरपंचापासून आमदार, खासदार, मग त्याच्यामध्ये मंत्रिमंडळ नेमले जाते, पंतप्रधानापर्यंत असतं. तर ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आणि आपण आपले मुलं चांगल्या प्रकारे शिकवायची आणि शासन प्रशासनामध्ये जाण्यासाठी त्यांना प्रवृत्त करायचं आहे. तुमची जमीन कुठेही जात नाही, तुमचे रोजंदारी आहे ही पद्धत बिलकुल मला आवडत नाही. कारण या ठिकाणी काय होतं की ध्यानात घ्यायचं आहे, जे बामणाच्या महिला आहे, जेव्हा मुलं जन्माला येतात तेव्हा विचार करतात की माझ्या मुलाची न्यायाधीशाची आणि कलेक्टरची जागा कुठे खाली आहे. आणि ज्या खाली समाज ओबीसी एस सी एस टीच्या महिला आहे अनेक आहे जे गरीबाच्या गरिबीच्या खाईमध्ये, तर ते काय विचार करतात, माझ्या मुलाची चपराशाची शिपायाची जागा कुठे खाली आहे. हा बामणाच्या महिलामध्ये आणि आपल्या महिलामध्ये विचार करण्याची पद्धत आहे. म्हणून महिलांनी सुद्धा काय करायचं, चांगल्या प्रकारे शिक्षण घ्यायचं आणि आपल्या मुलांनाही सुद्धा चांगल्या प्रकारे शिक्षण द्यायचं आहे आणि पुढे न्यायचं आहे. ही भूमिका महिलांची असणं महत्त्वाची आहे. तर आज या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.